मित्रांनो, आज आहे 6 डिसेंबर 2024. गेल्या काही दिवसांमध्ये पावसाने राज्यामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. आज देखील राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आज 6 डिसेंबर रोजी राज्यातील कोणकोणत्या भागांमध्ये पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय आपले, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या भागातून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज आहे 6 डिसेंबर 2024. आज दुपारनंतर जर विचार केला तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी पुणे नगर या जिल्ह्यामध्ये पावसाचा आपल्याला जोर पाहायला मिळतोय. सांगली जिल्ह्यामध्ये मित्र आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस देखील काही भागात पाहायला मिळतोय. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते. इस्लामपूर, कराड, वडूज, विटा या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर तासगाव तालुक्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, माळशिरस, पंढरपूर, इंदापूर, बारामती, जेजुरी, दौंड, पुणे या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. इगतपुरी, नाशिक या ठिकाणी वैजापूर या भागामध्ये देखील आपल्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये आपल्या सर्वच भागामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी बघू शकताय, लातूर शहरामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. औसा तालुक्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. कळंब, केज या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर तुळजापूर तालुक्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, पुसद या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. लोणार, लोणी या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मेहकर, देऊळगाव राजा, जालना या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे मित्रांनो. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर आजचा विचार केला तर आज 6 डिसेंबर रोजी दुपारनंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या ठिकाणी नगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने जास्त पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. धन्यवाद.